आज सावंतवाडी तालुक्यातला महत्त्वाचा विषय आम्हाला घ्यायचा आहे. या ठिकाणी कोट्यावधीचा महसूल बुडवण्याचं बुडवला गेलेला आहे. मो कोट्यावधीचा भ्रष्टाचार होत असताना
एक
या ठिकाणी एका मायनिंगच्या माध्यमातून या ठिकाणी
विजय विजय.
डेक्कन मिनरल्स प्रायव्हेट लिमिटेड या मायनिंगच्या माध्यमातून कोट्यावधीचा महसूल शासनाचा बुडवला गेला आहे, हे आमच्या निदर्शनात आलेलं आहे. यामध्ये ह्या तीन मायनिंग होत्या आणि यामध्ये एका मायनिंगला तर परमिशनच नव्हती. अशा प्रकारचा या सगळ्या मोठा घोटाळा आहे. त्या संदर्भात जिल्हाप्रमुख सन्माननीय धुरीसाहेब बोलतील, परंतु या ठिकाणी संबंधित अधिकारी, संबंधित आमदार, संबंधित पालकमंत्री असतील, या जिल्ह्याचे खासदार असतील, या सगळ्या मोठा भ्रष्टाचार होत असताना, शासनाच्या महसूलची लूट होत असताना किंवा फसवणूक होत असताना शासनाची, दुसरीकडे महागाई वाढते. महत्त्वाचा विषय कसा आहे की लाडकी बहीण असेल, महाराष्ट्र शासनाच्या तिजोरीतून जातंय, तिजोरीचा खळखळाट होतोय, अशा तऱ्हेची शासनाची फसवणूक होते आणि त्याचा भुर्दंड मात्र कोणाला होतोय तर सर्वसामान्य जनतेला होतोय, कारण त्याचा भर हा महागाईवर होतो. अशा तऱ्हेचा भ्रष्टाचार करत असताना अशा तऱ्हेचा हे जर योग्य पद्धतीने या ठिकाणी अधिकारी वर्ग असतील, लोकप्रतिनिधी जर काम केलं असतं तर हा कोट्यावधीचा निधी शासनाच्या तिजोरीत जमा झाला असता, परंतु याचा भुर्दंड कुठंतरी सर्वसामान्य जनतेला पडतोय आणि म्हणून आज या ठिकाणी आम्ही ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. या शासनाचा निधी कुठंतरी जेनी कोणी खाल्ला आहे आणि ह्याला जे कोण वरदस्त देत आहेत, म्हणजे जे कोण ह्याचे आका आहेत, हे आका जनतेसमोर आणायचे आहेत आम्हाला येणाऱ्या काळात. ज्या ज्या लोकप्रतिनिधी असतील हे सगळ्यांचे हात यामध्ये बरबटलेले आहेत, कारण एवढी मोठी मायनिंग या ठिकाणी चालू आहेत आणि ती भर पावसात कोसळली सुद्धा असताना सुद्धा कुठच्याही दंडात्मक कारवाई झालेली नाही. त्याच्यामुळे येणाऱ्या काळात दंडात्मक कारवाई झाली पाहिजे अशा तऱ्हेची आमची जिल्हाप्रमुख बाबुराव धुरी यांच्यामार्फत मागणी असेल, ते जाहीरच करतील आता काही पुढचा आमची दिशा. परंतु या सर्व याच्यामध्ये सर्वसामान्याचा सर्वसामान्यांची फसवणूक आणि या ठिकाणी महसूल कुठेतरी बुडवला जातोय शासनाचा, याच्यावर कुठेतरी योग्य कोणाचं तरी लक्ष आहे हे प्रशासनाच्या आणि लोकप्रतिनिधीच्या लक्षात आणून द्यायचं आहे आम्हाला, म्हणून ही आजची पत्रकार परिषद आहे.
धन्यवाद पत्रकार बंधूंनो. की सिंधुदुर्ग जिल्ह्यातील साटेली आणि कळणे ह्या ठिकाणी उत्खनन व वाहतूक ह्याच्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार आहे. आता आमचे सहकारी विधानसभा प्रमुख रुपेशजी रावळ यांनी मुद्दा मांडला की साटेली भेडशीमध्ये सातारामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये खनिज उत्खनन चालू आहे.
साटेली सातारा सॉरी.
प्रत्यक्षामध्ये लीज असणारा, मंजूर असणारा जो पट्टा आहे तो वेगळा आहे आणि ह्यांनी जे उत्खनन केलेलं आहे खनिज कंपनीने तो सर्वे नंबर वेगळा आहे आणि त्यांनी एवढं उत्खनन केलं की तीन त्या ठिकाणी खाणी कोसळलेल्या आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये त्या खाणीतलं पाणी जर गावामध्ये शिरलं, ज्या पद्धतीनं कळण्यामध्ये घटना घडली गेली त्याचीच पुनरावृत्ती ह्या ठिकाणी साताऱ्यामध्ये होणार आहे. मला अशी अपेक्षा आहे की कार्यतत्पर म्हणून काम करत असताना आणि सांगत असताना जिल्ह्याच्या पालकमंत्री ह्याच्याकडे लक्ष कधी देतील? खरं तर तात्काळ ह्या जिल्ह्याचे खनिकर्म अधिकारी यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, निलंबन झालं पाहिजे. जोपर्यंत निलंबन होत नाही आणि कारवाई होत नाही तोपर्यंत संघटनेचं हे आंदोलन चालूच राहील. आपल्या मीडियाच्या माध्यमातून येणाऱ्या आठवडाभराची मुदत आम्ही देत आहोत. प्रत्यक्ष पाहणी करावी, लक्ष द्यावा, दंडात्मक कारवाई करावी, अन्यथा जिल्हा खनिकर्म अधिकाऱ्यांच्या हटाव मोहिमेसंदर्भात संपूर्ण जिल्हाभर ह्या ठिकाणी आंदोलन छेडलं जाईल. आता तुम्ही तुम्हाला माहिती आहे की कळणेमध्ये फार मोठा लढा ग्रामस्थांनी उभा केला आणि आज मात्र उत्खनन केलेलं त्या ठिकाणचं खनिज आहे ते खनिज मात्र छुप्या पद्धतीनं कर्नाटकमध्ये जात आहे. वारंवार ह्या संदर्भात सुद्धा आम्ही तक्रारी केल्या गेल्या, मात्र पोलीस असेल, प्रादेशिक परिवहन अधिकारी असतील किंवा इतर संबंधित जे अधिकारी आहेत, खनिकर्म अधिकारी असतील, यांच्या संगनमताने आणि मी तर असं म्हणेन की महाराष्ट्र सरकारच्या आशीर्वादानं ह्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक आणि उत्खनन चालू आहे. आणि मग आता जे आमच्या सहकार्याने सांगितलं की साताऱ्यामध्ये जो प्रकार चालू आहे तो प्रकाराची योग्य अशी चौकशी झाली पाहिजे, अन्यथा जी पुन्हा मी तुम्हाला सांगू इच्छितो की कळण्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं, मात्र जीवितहानी झाली नाही. आणि जर साताऱ्याचा जर विचार केला तर खाली प्रचंड प्रमाणामध्ये घरं आहे, जर ते पाणी स जर खाली घरामध्ये गेलं किंवा तिथं दरड दरड जर कोसळली तर फार मोठ्या प्रमाणामध्ये जीवितहानी होऊ शकते. त्यामुळे ज ह्या ठिकाणचे जिल्हाधिकारी असतील, खनिकर्म अधिकारी असतील यांनी तात्काळ ह्या संदर्भात चौकशी करावी, कारवाई करावी. अशी न केल्यास शिवसेना फार मोठ्या प्रमाणामध्ये जिल्हा खनिकर्म अधिकाऱ्याच्या न ह्या ठिकाणी हटावासाठी आंदोलन करेल, याच्यामध्ये काही शंका घेण्याची कारण नाही.
या ठिकाणी मी थोडक्यात थोडीशी अनेक माहिती सविस्तर आपल्याला देतो की डेक्कन मिनरल प्रायव्हेट लिमिटेड खाणीपैकी चाळीस सदतीस हेक्टर आर ह्याच्यामध्ये परवानगी होती. चाळीस सदतीस या सर्वे नंबरमध्ये होती, तर बावन्न बावीस हेक्टर आर परवानगी नाही आणि वीस सव्वीस हे हेक्टर आर यामध्ये परवानगी नाही. ह्या तीन ज्या मायनिंग आहेत त्याच्यापैकी एकाची परमिशन आहे, परवानगी आहे. त्याच्यामध्ये पुन्हा एकदा माहिती सांगतो, चाळीस सदतीस हेक्टर आर परवानगी आहे, पन्नास हे बावन्न बावीस हेक्टर आरमध्ये परवानगी नाही, वीस सव्वीस हेक्टर आरमध्ये परवानगी नाही. काय झालंय, केवळ चाळीस सदतीस हेक्टर आरमध्ये परवानगी असताना ह्या बावन्न बावीस व वीस सव्वीस हेक्टर आरमध्ये क्षेत्रात बेकायदेशीर यांनी उत्खनन केलेला आहे असा आमचा थेट आरोप आहे. त्याच्यानंतर या म्हणजे आजही वीस सव्वीस हेक्टर आर खाणी खोदकाम भरून ठेवलेला आहे, म्हणजे त्यांनी डंप मारलेला आहे मटेरियल, असं आमच्याकडे माहिती प्राप्त झालेली आहे. आणि हे तात्काळ जप्त केलं पाहिजे शासनाने, म्हणजे चुकीच्या जिथे परवानगी नाही अशा याच्यामध्ये डंप मारलाय ते तात्काळ शासनाने जप्त करावं अशा तऱ्हेची आमची मागणी आहे. आणि जे कोणी खोदलाय हे सगळ्या याच्यावर त्याच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे. एक गोष्ट ह्यामध्ये वीस सव्वीस हेक्टर हा क्षेत्रातील खाण पूर्णपणे कोसळली आहे, ही आमच्याकडे माहिती प्राप्त झालेली आहे. या पूर्ण परिसरात जसं जिल्हा प्रमुख साहेबांनी सांगितलं तसं आजूबाजूला वस्ती आहे, कोसळल्यामुळे ऑलरेडी वीस सव्वीस मधली कोसळल्यामुळे संबंधित घरांना संबंधित वस्तीला धोका आहे मोठ्या प्रमाणात, हे शासनाच्या आम्ही निदर्शनात आणून देतोय. या ठिकाणी कोट्यावधीचा शासनाचा निधी किंवा महसूल हा बुडवण्यात आलेला आहे. कोट्यावधीचा निधी, बारीक सारीक नाही तर कोट्यावधीचा महसूल हा बुडवला गेलेला आहे. या संदर्भात माझ्या मते मी संबंधित सर्व लोकप्रतिनिधी, मग दीपक केसरकर असतील, दीपक केसरकर सुद्धा मायनिंगला वरदहस्त देत आहेत का? आज दीपक केसरकर सावंतवाडीत आहे, माझ्या प्रश्नाला उत्तर द्यावं त्यांनी की अशा तऱ्हेच्या कोसळणाऱ्या मायनिंग ज्या जीवितहानी म्हणजे केसरकरांच्या इथं ऑलरेडी कर्णा मायनिंग घडलेलं प्रकरण असताना सुद्धा केसरकर अशा तऱ्हेचं धंद्यांना हे उद्योगधंदे न वरदहस्त देतात का केसरकर? आणि केसरकरांच्या पाठोपाठ दोन्ही राणे आमदार असतील, निलेश राणे असतील, नितेश राणे असतील पालकमंत्री, हे त्यांना ताकद देतायत का, पाठराखण करतायत का? आणि का नितेश राणेला माझा थेट सवाल आहे, या सगळ्यामध्ये अशा तऱ्हेचा मायनिंग माफिया बनून आका जिल्ह्याचे बनायला प्रयत्न करतायत का निलेश राणे पालकमंत्री म्हणून? आणि अशा तऱ्हेचा जर आका बनायचा प्रयत्न करत असेल तर शिवसेना त्यांना थडीस तोड तोडीस तोड उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. या संदर्भात मायनिंगच्या विरोधात आम्ही नक्कीच मोठ्या प्रमाणात तीव्र आंदोलन हे छेडलं जाईल. माझ्यामध्ये जिल्हा प्रमुख साहेबांनी सांगितलेलं आहे, मायनिंग ऑफिसरला उच्च ह्या सर्वाची दखल घ्यावी लागेल आमच्या सर्व प्रकरणाची, अन्यथा मायनिंग ऑफिसर संदर्भात शंभर टक्के उचल मागणी करण्यासाठी आम्ही द भाग पाडू.
या संदर्भात योग्य ती दखल लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाने घ्यावी. इथले तहसीलदार असतील, प्रांत असतील, कलेक्टर साहेबांनी योग्य ती दखल घ्यावी. पुढच्या पंधरा दिवसात आम्हाला ह्या संदर्भात कारवाई करून दाखवावी. धमक असेल तर हे कारवाई करून दाखवतील. ऑलरेडी प्राप्त झाल्या आहेत ना तक्रारी, आमच्या झाल्या तक्रारी, अहो लोकांच्या सुद्धा झाल्या आहेत, आमच्या सुद्धा तक्रारी झाल्या, तक्रारी झाल्या, कारवाई करत नाहीयेत, रेंगाळ करता म्हणून आज वाचता फोडण्याची वेळ आली.
पावसा
कोसळल्यामुळे आमच्या निदर्शनात आलं. निदर्शनात आल्याबरोबर तुमच्यासमोर आम्ही डिपार्टमेंटला कळवलं आणि आता तुमच्या माध्यमातून मांडतोय. ग्रामस्थांच्या म्हणण्यापेक्षा देसाई साहेब याच्यामध्ये शासनाचा महसूल बुडवला जातो. ऐका, ग्रामस्थांची तक्रार असेल नसेल, ग्रामस्थांच्या तक्रारी आहेत, आंदोलनं अनेक वेळा झालेली आहेत, परंतु आपल्या पेपरमध्ये सुद्धा छापून आहेत. परंतु या सगळ्या ह्याच्यामध्ये शासनाच्या महसुलाची मोठ्या प्रमाणात लूट होते, फसवणूक होते, हा महत्त्वाचा विषय. दोन एका सर्वे नंबरमध्ये परमिश परवानगी असताना दोन सर्वे नंबरमध्ये मायनिंग चालतायत, डंप केले जात आहेत आणि कोट्यावधीचा महसूल बुडालेला आहे या संदर्भात.
नाही पण कारण हा
नंतर कोसळल्यानंतर आमच्या तक्रारी आल्या, आमच्याकडे ग्रामस्थांच्या ग्रामस्थांच्या तक्रारी आल्या. अशा अशा संदर्भात आम्ही आंदोलनं केली, या संदर्भात हे केलं, परंतु आमची दखल म्हटलं तुम्ही आमच्याकडे आलात नाही, आलात नाही तर आला असतं तर झालं असतं, तर नाही म्हणाले. आम्ही तक्रारी केल्या, लेखी तक्रारी करून सुद्धा.
नाही पण ह्या ह्या गावात.